Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता आणि पॅरेंट्स लोकांना पण बोलवलं होतं, सो त्यामुळेच आम्ही आलेलो आहोत. आणि प्रोग्राम जो आहे तर तो स्कूलमध्ये न होता एका लॉन्सवरती त्यांनी ठेवला होता, कारण एवढे सगळे पॅरेंट्स, स्टुडंट्स सगळं अँड ऑल सत्संगसारखा प्रोग्राम जो आहे तर तो ठेवलेला होता आणि अरेंजमेंट खूपच छान होती. खूप प्रसन्न असं वातावरण तिथे त्यांनी क्रिएट केलेलं होतं. प्रोग्राम तर खरंच खूप छान झालेला होता, पण माझी घरची कामं जी आहेत तर ती वाट बघत होती, कारण प्रोग्राम जो आहे तर तो सकाळी नऊ वाजता त्यांनी ठेवला होता, नऊ ते साडे अकरापर्यंत असा त्याचा टायमिंग होता. त्यामुळे सकाळी आधी लवकर उठले, तिचा टिफिन वगैरे तयार केला, कारण प्रोग्राम झाल्यानंतर तिथून त्यांना त्यांच्या स्कूलच्या ज्या बसेस आहेत त्यांना डायरेक्ट परत स्कूलवरती पिकअप करणार होत्या. सो त्यामुळे आधी तिचा टिफिन वगैरे बनवला, नाश्ता वगैरे सगळ्यांचं सगळंच राहिलं होतं. आईनी नाश्ता वगैरे बनवलं, पण सगळ्यांचं स्वयंपाक वगैरे लंच वगैरे सगळं राहिलेलं होतं. सो त्यामुळे मग आल्यानंतर परत माझी इथे घाई सुरू झालेली होती स्वयंपाकाची. आल्या आल्या ना पनीर बनवलं, कारण आज मलाच पनीर खाण्याची खूप इच्छा झाली होती. सो त्यामुळे मग आज पनीरची भाजी बनवली आणि कधीतरी स्वतःच्या मनासारखं पण बनवलं पाहिजे आणि आज गुरुपौर्णिमा आहे, काहीतरी वेगळं झालं पाहिजे. त्यामुळे खीर पण बनवली होती, वरण भात पनीरची भाजी असं छान असं बनवलेलं. आणि पिल्लूकडे जरा दुर्लक्ष झालं ना तर तो आता डायरेक्टली पायऱ्यांवरती चढून डायरेक्ट गॅलरीमध्ये जातो आणि झाडं तोडत बसतो. त्यानंतर त्याला दुपारी झोपवलं. सध्या तर त्याची दुपारची जी झोप आहे ना तर ती पूर्ण कमीच झालेली आहे. कधीतरी झोपतो, कधी नाही झोपत. आणि जेव्हा तो झोपतो तेव्हा मला तर झोपायला काही भेटत नाही. सध्याचं शेड्यूल जे आहे तर ते खरंच खूप जास्त बिझी झाले, कारण तो एवढा हट्टी आणि एवढा बदमाश झाला ना की त्याची कारनामे आता वरचीवर वाढतच चाललेली आहेत. आणि तो जोवर झोपलेला असतो ना, ही जी बाकीची कामं असतात, कुठे कपडे पडले, कुठे मग कपडे वाळवायचे असतात किंवा मग सुकलेले काढायचे असतात, ती कामे जी असतात तर ती करून घेते. आणि ती कामे होईपर्यंत जे आहे ना तर पिल्लू उठलेलं असतं. आता सध्या माझं हेच चालू आहे. सकाळी मला प्रोग्रामला जायचं होतं तेव्हा मी विचार करत होते की हा ड्रेस घालू की तो ड्रेस घालू. म्हणजे आपल्या बायांचं हे नेहमीच असं असतं की कुठेही जायचं असेल तर नेमकं काय घालू, साडी घालू की ड्रेस घालू, बरं ड्रेस घालू तर हा घालू का, कलर कोणता घालू किंवा मग हा नको. असंच माझं पण सकाळी चाललेलं. म्हणजे सकाळी तशी मी सहाला उठले होते, पण अर्धा पाऊण तास जे आहे तर ते माझं ड्रेस चॉईस करण्यामध्येच गेला होता. कारण म्हणजे विचार करत होते की मी मद येते वेळेस मंदिरात जाऊयात, पण घरची कामं पण वाट बघत होती. पण म्हणलं ठीक आहे जाऊ द्या, ड्रेसवरच जाऊयात आणि डायरेक्टली घरी येऊयात आणि मंदिर जे आहे तर ते संध्याकाळी करूयात, कारण घरी येऊन स्वयंपाक बनवायचा होता, पिल्लूचं जेवण वगैरे सगळ्या अँड ऑल सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या राहिलेल्या होत्या.
मग आल्यानंतर आधी स्वयंपाक वगैरे केला आणि ही बाकीची गोष्टी म्हटलं ती करून घेते, पिल्लू झोपलेला आहे तोवर. आणि दोन दिवसापासून झाडांना पाणी दिलेलं नव्हतं, ते पण मला द्यायचं होतं. आणि बेडरूममध्ये तर बरं तुम्हाला दिसत असेल खूप जास्त पसारा जे आहे तर तो झालेला होता. आणि हे जे दिसते तुम्हाला आता ब्लेझर त्रिशाच्या पप्पांचं, ते आठ दिवसापासून चक्क बेडरूममध्ये असंच अडकवून ठेवलं होतं मी एका खिळ्याला. आणि म्हटलं आज ठेवूयात, उद्या ठेवूयात, किंवा म्हणजे असं करत करत आठ दिवसापर्यंत ते राहिलं तिथेच. आणि आज फायनली त्याचा दिवस आला. मला हे ब्लेझर ठेवायचा ना खरंच कंटाळा येतो, कारण ते मोठ्या एक शीटमध्ये ठेवायचं, मग ते फोल्ड करायचं आणि व्यवस्थित म्हणजे हे जे ब्लेझर जे आहे ना तर ते मी डायरेक्टली बेडमध्ये ठेवते, कारण हे जर कपाटामध्ये ठेवलं ना तर यालाच अर्ध्याच्या वर जास्त जे म्हणजे कप्प्याची जी जागा आहे ना ती त्यालाच लागते. सो त्यामुळे हे असं फोल्ड करून डायरेक्टली मी बेडमध्ये जाऊ देते, कारण ह्याचा जास्त काही यूज तर काही होत नाही. पण आता लास्ट टाईम जेव्हा त्रिशाचा बड्डे होता तर तेव्हा त्यांनी हे ब्लेझर घातलेलं. ॲक्च्युली ते माझ्या अदेराच्या लग्नामध्ये त्यांना घेतलं होतं आणि थोडंसं कॉस्टली आहे ते, कस्टमाइज घेतलं होतं आम्ही. सो त्यामुळे मग त्याचा जास्त काही यूज पण होत नाही, कुठे घरी फंक्शन असेल आणि मोठा फंक्शन असेल तरच. तर मग त्यांनी त्रिशाच्या बड्डेला ते घातलं होतं आणि आठ दहा दिवसापासून ते तिथंच पडलेलं आणि फायनली आज ते त्याच्या जागेवर गेलं. आणि पिल्लू उठेपर्यंत मी म्हणलं तुम्हाला की जसं जी कामं आहेत तर ती करावी लागतात मला. बेडरूममधलं काम आहे ते झाली माझी. त्यानंतर मी आले झाडांकडे. झाडांना पाणी वगैरे द्यायचं होतं. दोन दिवसापासून झाडांना पाणी दिलं नाही. तसं तर आता आठ दिवसापासून भरपूर पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस येतो जातो येतो जातो. पण कधी कधी जर गॅलरीच्या दिशेने जर पाऊस नाही आला ना तर झाडं जी आहेत तर ती सुकायला लागतात. आणि दोन दिवसापासून जास्त काही या दिशेने पाऊस आलाच नाही. सो त्यामुळे म्हटलं आधी झाडांना पाणी देते, कारण आता पिल्लूचा उठण्याचा टाईम झालाच होता. आणि तो उठल्यानंतर त्याचं जेवण वगैरे त्याला फ्रेश करून मला जायचं होतं मंदिरामध्ये मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी, कारण आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेला साईबाबाचं दर्शन हे दरवर्षी आम्ही घेतच असतो. आणि शिर्डीमध्ये तर खूप छान असा फंक्शन असतो गुरुपौर्णिमेचा. तसं तर शिर्डी आमच्या गावापासून जवळच आहे, पण गुरुपौर्णिमेला खूप जास्त गर्दी असते. सो त्यामुळे गुरुपौर्णिमेला आम्ही काही जात नाही. पण आमच्या गावातली जी लोकं आहेत ना तर ती दरवर्षी गुरुपौर्णिमेला जात असतात आणि स्पेशली पायी जातात. आणि रस्त्यामध्ये स्टॉल वगैरे खाणं पिणं भरपूर असं फ्रीमध्ये स्टॉल्स लागलेले असतात. खूप छान अशी गुरुपौर्णिमा शिर्डीमध्ये सेलिब्रेट केल्या जाते. आणि झाडांना पाणी दिलं आणि थोडंफार पाणी माझ्याकडनं पडलं आणि एका कुंडीतली माती पण जी आहे तर ती खाली पडली. तर म्हणलं पडलीच आहे तर एवढं सगळं आपण क्लीन करून घेऊयात. आणि बघता बघता गॅलरी पण जी आहे ना तर ती मी सगळी घासून पण घेतली आणि क्लीन पण करून घेतली. म्हणजे बघा फक्त झाडांना पाणी द्यायचं होतं मला आणि सोबत माझी गॅलरी पण क्लीन होऊन गेली. म्हणजे एक्स्ट्राचं काम जे आहे तर ते माझं इथे होऊन गेलं.
आणि गॅलरी जर क्लीन असेल ना तर तिथे बसायला पण छान वाटतं, सारखं सारखं इथं यावंसं वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये ना त्रिशाचा आणि माझा हा एक पॉईंट आहे की जिथे मी तिचा स्टडी पण इथेच घेते आणि आमचं जेवणही इथेच होतं. कारण उन्हाळा जरी असला ना तर गॅलरीमधली जी झाडं आहेत ना तर ती खूप टवटवीत दिसतात आणि ग्रीनरी असल्यामुळे फार छान वाटतं. सो त्यामुळे आम्ही सहसा तर इथेच येतो. आणि बघा या झाडाचं पान जे आहे तर ते सुकायला लागलं, कारण आठ दिवसापूर्वी भरपूर ऊन होतं आणि ते ऊन डायरेक्टली या झाडावर पडायचं. ॲक्च्युली ते झाड जे आहे तर ते इनडोअर आहे, पण मी त्याला गॅलरीमध्ये ठेवलं आहे, सो त्यामुळे ते सुकलेलं. आणि त्यानंतर मग आता सगळं काही झालं आणि संध्याकाळच्या वेळी आम्ही आलो मंदिरामध्ये, साईबाबाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि हे आहे साईबाबाचं मंदिर. इथे पण भरपूर अशी गर्दी होती, कारण इथे पण छान असा प्रोग्राम होतो आणि देवाला छप्पन प्रकारचे भोग जे आहेत तर ते आजच्या दिवशी लागले जातात. आणि हे आमचं साई संगमनेरचं साईबाबाचं मंदिर आहे. इथे आजच नाही तर दर गुरुवारी खूप छान अशी आरती तर रोजच होते, पण गुरुवारी बेसन भाकरीचा नैवेद्य असतो आणि जे लोक भाविक भक्त येतात त्यांनासुद्धा अर्धी भाकरी आणि सोबत बेसन दिल्या जातं. हा त्याचा गुरुवारचा प्रसाद असतो साईबाबांचा. आणि इथे आल्यानंतर म्हणजे खूप छान प्रसन्न तर वाटतंच. आणि आज विशेष गुरुपौर्णिमाचा जो दिवस होता तर तो अशा रीतीने माझा पार पडलेला. खूप छान असा दिवस माझा इथे गेलेला होता. आणि बघा पिल्लू पिल्लू पण खूप आनंदी होता, कारण त्याला तर आज सकाळपासून मी इकडे तिकडे घेऊन फिरतच होते, त्यामुळे तो तर अगदी आनंदीच होता. चला आता मी व्हिडिओ इथे सेंड करणार आहे. तुम्ही जर नवीन असाल ना तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.